तीच आता या कथेची संगती येथून पुढे आपण चालवूया. श्रोत्यांनी नीट लक्ष द्यावे म्हणजे निर्दोष श्रवण होईल. संस्कृत भाषा न जाणणाऱ्यांकरता ईशावास्य उपनिषदाच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ ओवी रूपाने एकत्र करून स्पष्ट करावा अशी मनात आस्था धरून ईशावास्य भावार्थ बोधिनी हा ग्रंथ समजण्यास सहज अशा प्राकृत मराठी भाषेमध्ये लिहिण्यास गणुदासांनी आरंभ केला. या उपनिषदाचा अर्थ फार गूढ आहे. त्याच्या प्रत्येक शब्दाचे भाषांतर तर झाले, परंतु त्याच्या गर्भित अर्थाचे रहस्य कळल्याशिवाय गणुदासांच्या मनाला आनंद वाटत नव्हता. चारही वेदांचे जे सार तेच उपनिषदांचे भांडार होय. ईश्वराची कृपा असल्याशिवाय तो हाती लागणे शक्य नसते. कोणी म्हणेल की मी मोठा विद्वान आहे, आपला आपण प्रयत्न करून ही उपनिषदे समजून घेईन आणि त्यांचा यथास्थित अर्थ सांगू शकेन, तर ते सृष्टीच्या प्रलयापर्यंत म्हणजे कधीच घडणार नाही. गुरुची कृपा असल्याशिवाय अडचण येऊन त्याचे गूढ तात्पर्य हाती लागत नाही आणि वाटेत पदोपदी गोंधळून जायला होतं. परंतु तेच जो गुरुला शरण जातो त्याला जरा सुद्धा अडचण न येता त्याचा गूढ अर्थ दृष्टीपुढे आपोआप उघड होतो.